नमस्कार मंडळी, मी प्रणाली तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या गावातील नूतन विद्या मंदिर शाळेमध्ये हा 75वा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव कसा साजरा केला आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया. तुम्ही बघू शकता शाळेतल्या मुलांनी किती सुंदर अशा रांगोळ्या ह्या ठिकाणी काढलेल्या आहेत. खूप सुंदर रांगोळ्या ह्या ठिकाणी त्यांनी काढलेल्या आहेत.
पुढे जा, पुढे घ्या.
घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या.
हे पुढे घ्या थोडा.
घ्या पुढे.
आज लेट झालोय आपण. हो भाई, हो. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
नूतन विद्या मंदिर उमरोळी या शाळेतील मुख्याध्यापक या नात्याने स्वातंत्र्य दिनी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आणि नूतन विद्या मंदिर उमरोळी या शाळेचा राष्ट्रीय ध्वज मी ध्वजवंदन करण्यासाठी आपल्या गावातील सुपुत्र मान्य श्री बबन तानाजी पाटील हे वायुदलामध्ये निवृत्त झाले. आमचे जे पूर्वज आहे आणि वायुदल, या वायुदलामध्ये त्यांनी 20 वर्ष सेवा केली आहे. त्यांचे प्रथमतः आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. मान्यवरांना
हम्म.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
शाळेचे अध्यक्ष चंद्रशेखर पदाधिकारी, उपस्थित सर्व अतुलनीय शौर्याची गाथा थोडक्यात सांगण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे. हा समग्र इतिहासच समजून घेणे आवश्यक आहे. नव्या पिढीतील सर्वांना माहीत असावा म्हणून हा अल्प या हौतात्म्याचा इतिहास तुम्हाला.
जमा लावू नको मला आता.
बुरी नजर ना हम पे डालो, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तान. हिंदुस्तान हमने कहा है, तुम भी कहो, हमने कहा है।